आणि म्हणून त्याच्या शेवटी श्री गोपाल कृष्ण महाराज की जय, श्री दत्तात्रय महाराज की जय, श्री चक्रपाणी महाराज की जय, श्री गोविंद प्रभू महाराज की जय, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी की जय. दीक्षा घेतील. आताच ह्या ताईने दीक्षा घेतली, खूप धन्यवादच पात्र आहे. आता त्यांच्याबद्दल खूप विवेचन केलं. आणि सगळे आमचे नवयुवक वगैरे जेवढे काही बसलेले, तर जेवढ्या तपस्विनी नवयुवक बसलेले असतात, हे अनुसरण घेतात, म्हणजे परमेश्वराची शरणागती पत्करतात. मागे एक ठिकाणी मी बोललो होतो की हा अनुसरण विधी सरकारी कार्यक्रम आहे, गरिबी हटाव, परंतु हा आमचा मानवा संप्रदायातला एक मोठा कार्यक्रम आहे, हा गरिबी हटाव. अनुसरण ज्याने घेतलं त्याची गरिबी दूर होतेच होते. जो परमेश्वराची शरणागती रिकतो त्याच्या इतका श्रीमंत ह्या जगामध्ये कोणी असू शकत नाही. आमच्या काव्यकारांनी आम्हाला एक उद्बोधन दिलेलं आहे, तुम्ही तर अनुसराल, तुमच्या ठिकाणी बुद्धी आहे, विचार आहे वगैरे, दस इंद्रिय आहेत वगैरे वगैरे, इतकी मोठी सामुग्री आहे, तुम्ही अनुसराल, अनुसरायलाच पाहिजे. माणसाने नाही अनुसरेल कोणी असेल. पण त्यांनी एक आमच्या पुढे उदाहरण ठेवलं की धन्य दरदुर खग गोधन, दरदुर आणि मेंढक सगळ्यांना माहिती आहे चरित्र. डोबेग्रामला मेंढक आला, एक दिवस आला, भक्तिजनांना विश्वास नाही, दुसऱ्या दिवशी आला, कोणी म्हणे तोच आहे, कोणी नाही दुसराच आहे. मग त्याच्या गळ्यामध्ये धागा बांधला, तिसऱ्या दिवशी आला, मग तो कळालं की हा तीन दिवसापासून येणार तोच आहे. मग त्याला नदीच्या काठाकडे सोडलं, तरीही आला. आणि मग एके दिवशी नागदेवाच्या नदीच्या पलीकडे सोडलं, गंगेच्या पलीकडे, आणि तरी महाशय पोहोचले. हे कशाचं कार्य आहे? वेदाचं आहे. वेद जे आहे, वेदशक्ती परमेश्वराची अशा प्रकारची काम करते. एक साधारण प्राणी, मेंढक म्हणजे काय आता आमच्यासाठी तर साधारणच आहे ना, तरी पण तो परमेश्वराच्या त्या दृश्य पाहण्यासाठी, ते शब्द ऐकण्यासाठी बरोबर त्याच वेळेला पोथीच्या टायमाला घंटी वाजली तरी आम्ही वेळेवर पोहोचत नाही, असे आम्ही आज ते साधक आहोत. तरी पण तो न चुकताना पोहोचणारा प्राणी, पहिला त्यांनी भगवंताचा काय की तो उपदेश, त्याचं अनुसरण केलेलं आहे. हे आमच्या पूर्वजांनी त्या काव्यामध्ये ग्रथित करून ठेवलेले की अरे बाबानो, एक साधारण मेंढक सुद्धा आकर्षित होतो तर तुम्ही का आकर्षित होऊ नये? तुमच्याजवळ त्याच्यापेक्षाही जास्त सामुग्री आहे. मन बुद्धी चित्ताहंकार आहे, दहा इंद्रिय, दस इंद्रिय सगळंच कळणार आहे, सगळं समजतं. मग एवढं समजतं तर अनुसरण घेणं याच्यातून काय फायदा आहे की तुम्ही सगळ्या गरिबीपासून दूर होणार. जी काही गरिबी आहे, जी काही दरिद्रता आहे, ती एका जन्माची दूर होणार काय, अनंत जन्माची दूर होते. एवढा मोठा लाभ या अनुसरणाचा आहे. एक जन्म मा काय होईल ते पाहिजो की काय होईल हे याचा विस्तार केला नाही, फक्त अध्यरूप ठेवलंय की काय होईल ते पहा. हातच्या कागणाला आरसा कशाला, अशा प्रकारचं सांगण्याचं तात्पर्य भगवंताचं आहे की अशा प्रकारचे प्राणी सुद्धा जे नरामाजी अग्रणी ते हरिभजनी, हरिभजन करण्यासाठी जे मनुष्यामध्ये अग्रणी आहेत, समोरच्या भागाला आहेत. समोरच्या भागाला कोण आहेत? ज्ञानी, विद्वान, तपस्वी, कीर्तनकार, आचार्य वगैरे वगैरे. नरामाजी अग्रणी ते विमुख हरिभजनी. खऱ्या अर्थाने हरीचं भजन आमच्याकडून होत नाही, आम्ही झोपा काढण्यामध्ये पटाईत आहोत. आजकाल तर आमच्याकडे मशीन आलेली, जग जग दिसायचं मशीन आले, आम्ही त्याच्यामध्ये करतो आहोत. आम्ही त्याच्यापासून विरुद्ध वाटचालीकडे येतो आमची वाटचाल. म्हणून जे नरामाजी अग्रणी ते विमुख हरिभजनी, ते हरिभजनापासून विमुख आहेत. हे आज सातशे वर्षापूर्वी ही काव्यपंक्ती लिहिणारे व्यक्ती. त्याहूनही स्वापद श्रेष्ठ मानी. अरे त्याच्याहून स्वापद हे श्रेष्ठ आहे. स्वापद म्हणजे पशुपक्षी वगैरे. आणि म्हणून आमच्या पूर्वजांनी या काव्यामध्ये या सगळ्या पशुपक्ष्यांचं चित्रण केलेलं आहे. धन्य दरदुर खग गोधन तुरंगम महिषा. तुरंगम म्हणजे घोडा, अचलपूरचा घोडा तो बी स्वामीची पूजा अर्चना होईपर्यंत तिथे थांबायचा आणि नंतर त्याला स्थिरता एक प्रकारची देवाकडून त्याला स्थिती व्हायची. अशा प्रकारचा तुरंगम. पंचानन वाघ सुद्धा, आता वाघ किती क्रोधाचा, एखाद्या क्रोध करणाऱ्या माणसाला काय म्हणतो, तो वाघच आहे, जिथे तिथे क्रोधात येतो. तर अशा प्रकारचा वाघ सुद्धा परमेश्वराचं अनुसरण करत करत मागे आलेला आहे. सावळेद्वारला स्वामी येताना सगळ्यांना माहिती आहे चरित्र, वाघाने सुद्धा अनुकरण केलेलं आहे. भक्तिजन भेले, देवाने सांगितलं भिवू नका, तो कोणालाच काही करणार नाही, आणि भिवू नका म्हणल्यावर त्याच्या पाठीवर मात्रा ठेवण्याची तयारी ठेवली मात्रा, तरी तो वाघ चालत आहे. धन्य पंचानन तुरंगम पंचानन स्थावर जळचर बरवी सगुण. स्थावर म्हणजे जे झाडं आहेत, आता सांगा तुम्ही झाडाला काही आहे का, बुद्धी आहे का, डोळे आहेत का? पण तेही सुद्धा अनुसरण करणारे आहेत. भागवतामध्ये वर्णन आहे, भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांचं ज्यावेळेस प्रयाण होणार होतं तर सगळ्या वनस्पती वेली सुकल्या, हे वर्णन आहे भागवतामध्ये. म्हणून स्थावर जळचर बरवी, जळचर स्वामींचं वर्णन येतं. गंगाच्या काठावर स्वामी चाललेत, मागे मागे सारंग पंडित आहेत, तर पाण्यातल्या मासोळ्यावरील मुख करून स्वामीकडे अवलोकन करत आहेत. चालता चालता गायी स्वामीकडे पाहत आहेत.
एकावर एक मान टाकून उभे आहेत. तर हे जे आहे अनुसरण करण्याची त्या पशुवृत्तीमध्ये सुद्धा एक अधिकार आहे. नांदेड जिल्ह्याला सगळ्यांनाच माहित आहे, गायी अशा बसल्या वेदामध्ये, एक दिवस दोन दिवस नाही, कितीतरी दिवस त्या खडकावर स्वामी बसायचे आणि गायी समोर बसायच्या. चरित्र इतकं जबरदस्त आहे बंधूंनो. आपण एक दिवस तीन दिवस सप्ताहभर स्मरण स्थिरतेनं करू शकत नाही. त्या गायी असून सुद्धा त्यांनी उपवासच एक प्रकारचा ठेवला, गवताकडे तोंड नेलं नाही, पाण्याकडे पाहिलं नाही आणि दूध तर जास्त वाढत गेलं. हे कशाचा चमत्कार आहे? जर प्राण्यामध्ये एवढं आकर्षण आहे आणि त्याच्यावर एवढा प्रभाव स्वामींच्या केवळ दर्शनाचा आहे, तर आमच्याजवळ तर स्वामीचं नाम आहे. आणि नाम उच्चारण करण्याची जिव्हा आम्हाला दिलेली आहे, मन बुद्धी आम्हाला दिलेली आहे, आणि म्हणून त्याचा उपयोग जर आपण जर केला खऱ्या अर्थाने तर खरोखर आपली गरिबी दूर हो झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून जीवाची महाराष्ट्राने जेव्हा जीवाजवळ काय जीवाजवळ काय आहे? काहीच तर नाही, खाली आहे. देव उत्तर देतात, परमेश्वर जीवाची संपत्ती, येर अवघी असंपत्ती आहे. हे बाकीच्या सगळ्या जेवढे काही हे गाड्या आहेत, घोड्या आहेत, आश्रम आहेत, मोठमोठाले वगैरे सगळं आहे, सोनं नाणं वगैरे पैसा अडका बँक बॅलन्स सगळं आहे, हे असंपत्ती आहे. आणि ज्याच्याकडे ईश्वराचं नामस्मरण आहे तो खऱ्या अर्थाने तो समृद्ध आहे, खऱ्या अर्थाने तो संपन्न आहे. आणि म्हणून अशा प्रकारची श्रीमंती जर पाहिजे असेल तर त्या श्रीमंतीकडे वाटचाल करण्याचे दोन फायदे आहेत. आत्ताचाही फायदा आहे, साधू बनण्यामध्ये, नामस्मरण करण्यामध्ये, दीक्षा घेण्यामध्ये फायदा तर पाहिजेच आहे, परंतु नंतरचे जे आहेत हे कोणी पाहिलं नाही. देवाने सांगितलं नंतर जे काही तुमचं जे काही किड्या मुंग्या माकोड्या हे जे दिसतं दृश्य आपल्याला, नरक यातना. उमाईसा एकदा बाहेर गेली, तिला ते याच्यामध्ये घाणीमध्ये किडे दिसले, अळ्या चलायल्यात वगैरे दिसल्या, ती थुकली आणि तिनं ते सांगितलं की अशा अशा प्रकारचं दृश्य आहे. तर देवाने सांगितलं जाणती आहे इथंच नरक, जो जाणताय त्यांना इथंच नरक दिसतात. आणि म्हणून ह्या नरक जर यातना जर चुकवायची असेल खऱ्या अर्थाने तर महानुभाव पंथाचं अनुसरण, अनुकरण, नामस्मरण घेणं हे अत्यंत सगळ्या लोकांसाठी फार महत्त्वाचं आहे. इहलोक आणि परलोक सुधारायचं जर असेल तर गंगा स्नानाने काही होत नाही, यज्ञ यागाने काही होत नाही, मोठमोठे व्रत उपवास केल्याने काही होत नाही, दांडी यात्रा वगैरे काढल्याने, कोणत्या तरी यात्रा काढतात लोक, पदयात्रा काढतात, पंथातल्या सोडून इतर यात्रेला जातात लोक. न वेद यज्ञाध्ययनेर दाने न च क्रिया भिन्न तपो भिरुपे.
नाम ही वेदाध्याय. लोकांना वेद श्रेष्ठ वाटतात ना, परंतु गीतेनं वेदाचं सुद्धा खंडन केलेलं आहे, ध्यानात घेण्यासारखं आहे. त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्य भवार्जुन. अर्जुन, हे वेद जे आहेत ते त्रिगुणात्मक आहेत, हे देवतेकडे नेणारे आहेत, तुला परमेश्वराकडे नेणारे नाही. हे स्पष्ट सांगणारे भगवान श्री कृष्ण महाराज जगातले पहिले अवतार आहेत. बाकी सगळे सांगतात की हे अमका ग्रंथ वाचा, तमका करा, अमका करा, नवचंडी यज्ञ करा, सतचंडी यज्ञ करा. बरेचसे ब्राह्मणांनी सगळे लोक आताही झुलत आहेत, मोठमोठे आमचे कार्यकर्ता वगैरे ते सगळे नवचंडी यज्ञ म्हणले रांग लागते त्या ठिकाणी. होणार काय? गीता सांगते की न वेद यज्ञाध्ययनैर दानैर, ना मी वेदाने अध्ययनाने, न च क्रियाभिर न तपोभिर्, मी ना मोठ्या क्रियेने उग्र तपस्येने प्राप्त होतो. सगळ्यांचा नकार दिलेला आहे, सगळ्यावर काळी रेघ ओढलेली आहे. आणि काळी रेघ जर तुम्ही सगळ्यांनी जर ह्या ग्रस्त वर्गाने जर ध्यानात घेतली तर केवळ ईश्वरची शरणागती जी आहे तर ती अनन्य चेता सततम योमा स्मरती नित्यशः. दुसऱ्या श्लोकामध्ये भगवान सांगतात की हा मार्ग आहे, अनन्य मनाने माझी शरणागती, माम एकम शरणम व्रज आमचा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुचः. एवढं जबरदस्त दगडावर लिहिणारी लकीर जी आहे ती अशा प्रकारची लकीर आमच्यासमोर कोरून ठेवलेली असताना आम्ही जर इतरत्र भटकतो तर त्या भटकण्याला काही अर्थ नाही. ते भटकणं खड्ड्याकडे नेणार आहे, निर्याकडे नेणार आहे, नरकाकडे नेणार आहे, चतुर्विध जे काही हे राशी खाणी आहेत त्यांच्याकडे नेणार आहे. आणि म्हणून ते जर बंद करायचं असेल तर केवळ ईश्वर शरणागती, आणि म्हणून त्याच्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमाचं आयोजन आमच्या ह्या मुकुंदराज बाबांनी या ठिकाणी केलेलं आहे. त्याबद्दल त्यांना खूप धन्यवाद, त्यांच्या परिवाराला धन्यवाद.